नमस्कार मंडळी, कशा आहात? आणि आम्ही आता तयार झालोय. कुठे चाललोय आपण? श्रीकृष्ण जन्माष्टमी इस्कॉनची आहे आमच्या इथं आज. आज आहे रविवार. 5:30 वाजल्यापासून कार्यक्रम चालू आहे. आत्ता वाजलेले आहेत किती? 4:45. आम्ही तयार झालोय, तर 15-20 मिनिटात आम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहोत. आणि आणखीन कोण तयार झाले दाखवू? हाय. आमचा लाडू निघाला बाई बॅग घेऊन. बॅग अडकावायची तेवढी घाई त्याची. तर चला निघालोय आम्ही. मी घेते की बाग जोडाय.
सायकल खाली लावून ठेवली.
डोरा डोरा एवढा वेळ जातो तरी.
डोरा.
श्वास बघा ना, आवाज नुसता हे खर खर.
सकाळी इंजेक्शन इथं घेतले, कमराला इंजेक्शन घेतलं.
पोचली आणि सगळ्यात आधी तीच पोचली.
पोचली ती?
कोणीच नाहीये तिकडे हॉलमध्ये. आत्ताच फोनाला आम्ही घराखाली आली आहे म्हणते.
घातलं, मग जेवण लागलं. आणि ते फळ असतं ना.
आम्ही जिथं कार्यक्रम होता ना जन्माष्टमीचा तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर तिलक लावून घेतलं. माझ्या फ्रेंडही सगळ्या आलेल्या होत्या आणि कार्यक्रमाला आता सुरुवातच होणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, मी पूर्ण कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहे. तशी तर आपली जन्माष्टमी होऊन बरेच दिवस झालेला आहे, पण आज रविवारची जन्माष्टमी त्यांनी घेतलेली आहे. आज आहे प्रभुपाद महाराजाचा जन्मदिवस आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी कविराज मंगल कार्यालयामध्ये जन्माष्टमी होती. 2023ची जन्माष्टमी मी इथं साजरी केली होती. त्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर आहे, भक्ती बाबर ब्लॉग चॅनलवरती. आणि त्यावेळेस सम्राट खूप छोटा होता आणि लहानपणापासूनच मला इस्कॉनची जी भक्ती आहे त्या
अष्टमी तिथे आज पण आहे, बरोबर ना? मोठ्या ना, हरे कृष्णा. नाही, आवाजात दम नाही, दम दम चाहिए, दम. हा, मोठ्या ना, हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम राम. हरे राम हरे राम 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 हरे.
आणखी एकदा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरी बोल. त्याच्यामध्ये काहीतरी ठेवायला पाहिजे, दिसायला पाहिजे. लवकर पाठीमागं पास भेटत आहेत, तिथं तुम्हाला पास देतील. तुमची पावती हे पास आहे. पाठीमागं पास घ्या पटकन. ज्यांना ज्यांना अभिषेक करायचे त्यांनी पास घ्या. ठीक आहे, आता सुरुवात होत आहे कीर्तनाला सुरुवात. हरे कृष्ण. आणि या बाजूला लाईन लावा, त्या बाजूला इकडून असं वर जायचं, अभिषेक करायचं आणि खाली यायचं. मंदिरातले भक्त झाल्यानंतर तुम्ही लाईन करू शकता.
हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण हरे हरे. तर आपले जे बाहेर सिक्युरिटी गार्ड.
कार्यक्रमाच्या उजव्या साईडला जो हॉल आहे तिथं जेवणाची छान अशी व्यवस्था केलेली होती आणि हे पूर्ण कांदा लसूण न घालता बनवलेला स्वयंपाक असतो इस्कॉन मंदिरामध्ये आणि प्रत्येक शनिवारी त्यांचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी महाप्रसाद पण असतो. आणि आम्ही इथं अगोदर जेवण करायला आलो, कारण समर्थ सम्राटला जेवायचं होतं, भूक लागले म्हणत होता समर्थ, मग त्यांच्यासाठीही घेतलं. आम्ही सगळ्या फ्रेंडही आलो आणि भरपूर लोक इथं जेवण करत होते. आम्ही मग महाप्रसाद घेतला, ताट पूर्ण व्यवस्थित भरून घेतलं. काय आहे मी तुम्हाला इथं दाखवत आहे, जेवण काय असतं कसं असतं. आणि नंतर आम्ही जेवायला गेलो. तर इथं हे महिलांसाठी वेगळं आणि
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
नंबर द्या, तुम्हाला इथल्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण काय करूया, ॲड केलं जाईल. तर बाहेर जे असतील सिक्युरिटी यांना विनंती की भगवंतांची महाआरती पाहिल्याशिवाय कोणीही जाऊ नका, कारण मुख्य आरती आहे. पटकन फास्ट, आपल्याला बराच वेळ. राम राम हे सांगितलं ना.
हार्दिकाः शुभाशयाः। भगवान् श्रीकृष्ण दशावतारेषु अष्टमः अवतारः। भगवान् श्रीकृष्णः द्वापारयुगेषु भूतले प्रकटीभूतः। एकदा द्वापारयुगे देवकी वसुदेवयोः विवाहम् अभवत्। तद्विवाहे देवक्याः अग्रजः कंसः अपि तत्र आगतवान्। तदा कंसः देवकी वसुदेवयोः रथोपरि संस्थाप्य सारथिं भूत्वा मथुरां प्रति नीतवान्। तदा आकाशवाणी कंसं सम्बोधितवती, भो कंस, भवान् यत् प्रेम्णा देवक्याः विवाहे न मोदते तस्याः एव अष्टमः पुत्रः भवतः कालः। एतत् श्रुत्वा कंसः बहुक्रोधेन देवक्याः केशान् धृत्वा खड्गेन मारयितुम् उद्युक्तः। तदा वसुदेवः तस्य हस्तं धृत्वा अवदत्, भो कंसः, अहं वचनं ददामि यत् मम अष्टौ पुत्रौ जातेषु सति अहं त्वं दास्यामि। अनन्तरं कंसः देवकी वसुदेवयोः मथुरां प्रति नीतवान्। अनन्तरं कारागृहे तां स्थापितवान्। तदा वसुदेवः वचनं पालितवान्। सः प्रथमः, द्वितीयः, तृतीयः, चतुर्थः, पञ्चमः, षष्ठः एतान् पुत्रान् कंसं प्रति दास्यितवान्। यः सप्तमः पुत्रः सः तु बलरामः। तदा गोलोके भगवतः योगमायाम् आह्वाय अवदत्, भो योगमाया, भवान् यः देवक्याः उदरे सप्तमः पुत्रः तं स्वीकृत्य गोकुले रोहिण्याः उदरे सङ्कर्षणं कुरु। योगमाया तथैव अकरोत्। अनन्तरं यः अष्टमः पुत्रः सः तु एकवर्ष अष्टदिनानन्तरं प्रकटीभूतः। तदा वसुदेवः तं स्वीकृत्य गोकुलं प्रति गतवान्। अनन्तरं गोकुले नन्दभवनं गत्वा नवजात यशोदायाः नवजातकन्यां स्वीकृत्य स्वपुत्रं तत्र स्थापितवान्। अनन्तरम् अत्र मथुरां प्रति आगतवान्। तदा तत्र प्रातःकाले नन्दमहाराजः बहु महत् महोत्सवं करिष्यति। श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव की जय। हरे। एकदा भगवान श्रीकृष्ण दशावतारांमध्ये आठवे अवतार आहेत आणि ते द्वापार युगात या भूतलावरती प्रकट प्रकट झाले. तर एकदा वसुदेव आणि देवकी यांचा विवाह झाला. तर त्या विवाहामध्ये देवकीचा मोठा भाऊ कंस पण आला होता. तर तो कंस त्यांना दोघांना रथावरती बसवून स्वतः सारथी म्हणून मथुराला नेऊन गेला. तेव्हा आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी म्हणाली, हे कंसा, तू ज्या देवकीला विवाहाने एवढा देवकीच्या या विवाहाने एवढा प्रसन्न आहेस, तिच्याच आठव्या पुत्रांनी तुझा वध होईल. तर हे ऐकून कंस तलवारीने देवकीचे केस पकडून मारायला उद्युक्त झाला. तर तेवढ्यात वसुदेवांनी त्याचा हात धरून ते म्हणाले, हे कंसा, माझे जेवढे पण आठ पुत्र असतील ते मी जन्मताच तुला देईन. तर कंस हे ऐकून त्यांना मथुराला घेऊन गेला. मथुरामध्ये जाताच तो त्यांना कारागृहामध्ये टाकला त्यांनी. नंतर वसुदेवांनी स्वतःचं वचन पालन केलं. त्यांनी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा हे सहा मुलं कंसाला दिले आणि जो सातवा पुत्र होता तो ते बलराम होते. तर गोलोकमध्ये भगवंतांनी योगमायाला आव्हान करून सांगितलं, हे योगमाया, हे जे देवकीच्या उदरा
दोन्ही हात वरती करा, एक हात इकडे करा. वाजवा. हरे कृष्णा कृष्ण.
कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे। मृदंग. हरे कृष्णा